आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, एक बिनतारी संदेश आलेला आहे पोलीस भरती ग्राउंड सुरू करण्यासंदर्भात. बघा मित्रांनो, जे कर्मचारी आहेत त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा. पोलीस भरती संदर्भात अशा नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही आता इथं एक बिनतारी संदेश देण्यात आलेला आहे nashik gramin police bharti. बघा, 3/6/2024ची ही अपडेट आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. आता बघू शकता तुम्ही, संदेश घेणारे सर्व प्रभारी अधिकारी यांना कळवण्यात येते की नाशिक ग्रामीण पोलीस दलाची पोलीस भरती 2022 व 23 प्रक्रिया दिनांक 10/6/2024 रोजीपासून सुरू होत असल्याने नवीन भरती प्रक्रिया बंदोबस्त कामी खालील पोलीस ठाण्यांचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी दिनांक 9/6/2024 रोजी सकाळी 7 वाजता पोलीस मुख्यालय नाशिक ग्रामीण येथे हजर राहण्यासंदर्भात ही अपडेट आहे. तर बघा मित्रांनो, कर्मचाऱ्यांना आदेश दिलेले आहेत, बघू शकता. सदरचा बंदोबस्त हा माहे जून 2000 पासून ते भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत राहणार आहे. भरती प्रक्रियेसाठी बंदोबस्त कामासाठी नेमण्यात आलेले कर्मचारी वेळेत हजर राहतील. तसेच प्रभारी अधिकारी यांनी कर्मचारी यांना पाठविताना खालील सूचनांचे पालन करावे. बघू शकता तुम्ही इथं की 45 वयवर्ष असलेल्या कर्मचाऱ्यांना बंदोबस्ती कामी पाठवू नये. तसेच ज्या कर्मचाऱ्यांच्या रक्तस्राव, बघा रक्तदाब, दमा अशा आजाराने ग्रासलेले आहेत त्यांना कर्मचाऱ्यांना पाठवू नये. बघू शकता तुम्ही इथं जे चांगले सशक्त आहेत तर इथं बघू शकता मित्रांनो, बंदोबस्तासाठी निर्व्यसनी, सशक्त व चांगले रेकॉर्डेड असलेले कर्मचारी पाठवावेत. कोणतेही प्रभारी अधिकारी ज्यांनी कर्मचाऱ्यांनी नातेवाईक, मुलगा, भाऊ, बहीण, पुतण्या किंवा इतर नातेवाईक भरतीमध्ये भाग घेणारे असतील त्यांना बंदोबस्त कामी पाठवू नये. तर बघू शकता तुम्ही इथं. आणि इतर जे पोलीस स्टेशन आहेत, प्रभारी अधिकारी आहेत यांनी बंदोबस्त कामासाठी पाठवण्यात येणारे पोलीस अधिकारी कर्मचारी नावे दिनांक 4/6/2024 रोजी सकाळी 12 वाजेपर्यंत पोहोचतो जिल्हा विशेष शाखा येथे dsbpolice@gmail.com.in government याच्यावर पाठवावे. बघू शकता मित्रांनो, बंदोबस्तीसाठी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या दोन गणवेशातील पासपोर्ट साईजचे फोटो, ठिकाण, नजीकच्या काळातील अधिकारी कर्मचारी फोटो. म्हणजे मित्रांनो, याच्यावरून तुम्ही समजू शकता की 10 जूनपासून तुमच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे. इथं जे सर्व कर्मचारी आहेत पोलीस खात्यातील त्यांना इथं सूचना देण्यात आलेल्या आहेत. इथं जे SDPO आहेत, पोलीस स्टेशनचे शाखेचे नाव इथं बघू शकता तुम्ही, जे अधीक्षक आहेत नाशिक ग्रामीणचे त्यांनी इथं देण्यात आलेली आहे माहिती. बघू शकता परिपत्रकाद्वारे नितीश कुमार गोकाल पोलीस उपनिरीक्षक, इथं धन्यकुमार गोडसे पोलीस विभागीय पोलीस अधिकारी कळवण, गिरीकुमार सूर्यवंशी, सर्व इथं अधिकाऱ्यांची नावे वगैरे देण्यात आलेले आहे. यांना बंदोबस्तीसाठी मित्रांनो तिथं हजर राहायचे आहे. मित्रांनो, शाखेचे नाव SBD बघू शकता मित्रांनो. असे ते चांगले सशक्त कर्मचारी आहेत त्यांना निवडून तिथं पाठवायचं आहे बंदोबस्तीसाठी. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत भेटत असते.